मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपूरी येथील लक्षेश्वर संस्थानच्या वतीने शिवभक्त व कावड उत्सवानिमित्त अमरावती व अकोला जिल्ह्यातील कावड मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार हरीश पिंपळे होते. प्रशासनाच्या वतीने उपविभागीय अधिकारी संदीप आपार, दर्यापूरचे ठाणेदार वानखडे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुप्ते, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव, सार्वजनिक बांधकाम विभाग नवलकर, पत्रकार मंडळी, सामाजिक कार्यकर्ते व संस्थेचे अध्यक्ष राजेभाऊ दहापुते यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व आपले मनोगत व्यक्त केले. यावर्षी डीजेवर बंदी असल्यामुळे पारंपरिक वाद्यांना, सांप्रदायिक मंडळांना, ढोल ताशे यांना कावड मंडळांनी आपल्या मिरवणुकीत वापर करावा असे आवाहन आमदार हरीश पिंपळे यांनी मंडळातील कार्यकर्त्यांना केले आहे. कावड उत्सव हा हिंदू संस्कृत मोठा उत्सव म्हणून उदयाला आला आहे. कावड उत्सवाला कुठे गालबोट लागू नये म्हणून पोलीस प्रशासनात कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच रस्त्यावर लाईटची व्यवस्था सुद्धा करण्यात येणार आहे. तसेच पूर्णा घाटावर लाईट व आपत्कालीन पथकाची व्यवस्था करण्यात येणार असल्याची माहिती आहे.
आज या पवित्र श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी जी नियोजनाची बैठक इथं आयोजित करण्यात आलेली आहे आणि योगायोग महसूल सप्ताहाच्या वतीनं शासन आपल्या दारी अशा संयुक्त कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये त्यांच्या कामाने त्यांना त्यांचा उत्कृष्ट SDO म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. असे आपले मान्य संदीपजी अपार साहेब, दर्यापूरचे ठाणेदार वानखडे साहेब, मूर्ती इथं उपस्थित सगळे लक्षेश्वर संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विशेष करून या गावचे प्रमुख सरपंच मान्य राजू गायकवाडजी यांचा वाढदिवस आहे आणि ग्रामीण पत्रकार संघाचे जे अध्यक्ष आहे विलासजी नासले, सॉरी सॉरी नासलेजी आणि उपस्थित सगळे शिवभक्त, गावधारी, सगळ्यांना माझा नमस्कार.
Vidarbha Times प्रतिनिधी नरेंद्र वाढवणकर, मूर्तिजापूर ग्रामीण.